आदिवासी महिलेची छेडछाड करून मारहाण करणाऱ्या चार जणांवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल. pusad ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या दिग्रस रोडवरील बेलगव्हाण येथे चार जणांमार्फत एका पंचेचाळीस वर्षीय आदिवासी महिलेची छेडछाड करून त्या महिलेस मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेप्रकरणी pusad ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. बेलगव्हाण येथील रहिवासी असलेल्या सौ सुरेखा ज्ञानेश्वर बेलगव्हाणे वय पंचेचाळीस वर्ष यांनी दिलेल्या तक्रारीमध्ये असे नमूद आहे की दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बेलगव्हाण येथे सायंकाळी गणपतीच्या मिरवणुकीत फिर्यादीचा मुलगा नामे प्रफुल ज्ञानेश्वर बेलगव्हाणे याने आरोपी क्रमांक एक अजय उल्हास चव्हाण वय चोवीस वर्ष, आरोपी क्रमांक दोन रोहित राजेश जाधव वय बावीस वर्ष, आरोपी क्रमांक तीन अजय रंजन पवार वय तेवीस वर्ष, सर्व राहणार बेलगव्हाण यांना सांगितले की आमच्या बिरसा मुंडाचे एक गाणं वाजवा असा बोलला असता त्या तिघांनी गाणे न लावता प्रफुलशी वाद करून त्यास मारहाण केली. मार एवढा जबर होता की प्रफुल अक्षरशः बेशुद्ध पडला. त्यावेळी गावातील पोलीस पाटील व सरपंचाने मिळून मुलांचा हा वाद मिटवला. त्यानंतर दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास फिर्यादी नामे सौ सुरेखा ज्ञानेश्वर बेलगव्हाणे हे गावातीलच एका किराणा दुकानावर सामान घेण्यासाठी गेले असता दिनांक सोळा सप्टेंबर रोजी झालेल्या वादातील तीनही आरोपी त्या ठिकाणी आले व फिर्यादी यास आवाज देऊन बाहेर बोलावले. फिर्यादी बाहेर येऊन आरोपींना काय झाले असे विचारले असता त्या तिघांनी वाईट उद्देशाने फिर्यादीचे कपडे ओढण्यास सुरुवात केली व तुमच्यामार्फत काय करता येते ते करून घ्या असेही यावेळेस बोलण्यात आले. यावेळी रोहित राजेश जाधव याची आई नामे सौ शशिकला राजेश जाधव यांनी फिर्यादीचे डोक्याचे केस पकडून उजव्या गालावर चापट मारली. त्यावेळी सौ शशिकला यांचा मुलगा रोहित याने बाजूला पडलेल्या काठीने फिर्यादीच्या डोक्यावर व पाठीवर मारहाण केली व अजय चव्हाण याने त्याच्या पायातील बुटाने फिर्यादीच्या टोंगळ्यावर मारहाण केली. या घटनेत फिर्यादी सौ सुरेखा ह्या जमिनीवर पडल्या. फिर्यादी उठून घरी जात असताना घटनेतील आरोपींमार्फत अश्लील तसेच जातीवाचक शिवीगाळ सुद्धा करण्यात आली. अशा प्रकारची फिर्याद सौ सुरेखा ज्ञानेश्वर बेलगव्हाणे यांच्यामार्फत pusad ग्रामीण पोलीस स्टेशन येथे देण्यात आली आहे. या घटनेच्या अनुषंगाने तसेच मेडिकल रिपोर्टच्या आधारे अजय उल्हास चव्हाण, रोहित राजेश जाधव, अजय रंजन पवार व सौ शशिकला राजेश जाधव यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, दोनशे शहाण्णव, पंच्याहत्तर, तीनशे एकावन्न दोन, तीन, पाच तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम तीन ऑब्लिक दोन ऑब्लिक व्ही ए, तीन ऑब्लिक एक ऑब्लिक आर, तीन ऑब्लिक एक ऑब्लिक यस, तीन ऑब्लिक एक ऑब्लिक डब्ल्यू ऑब्लिक I, तीन ऑब्लिक एक oblique W oblique double I अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.